परमेश्वरांनी आपला इथं पांढुराव्या नमस्कार आणि काही काही पाऊस पडला परंतु पाऊस पडला म्हणून काही थोडंफार काही वाजते असेल चांगला पडलेला असेल परंतु ह्याच्या संदर्भामध्ये आम्ही वर्ग काही प्रेशर होऊन हावेरी तालुक्यामध्ये दौंड तालुक्यामध्ये पुरंदर तालुक्यामध्ये वर्ग काही गडबड होणार नाही त्यांनाही मिळेल त्यांच्या हाताच पण त्याच वेळेस आम्हालाही मिळेल आमच्या इंदापूरच्या हक्काचं आमच्या खडक पद्धतीने तुम्हाला आठवत असेल खडक तर पाणी त्या सरसरकटला काढलेलं होतं साखर वाटली परंतु मापामुळे आठवत आहे पण तू कुठं आता पाणीच नाही इकडंच पाणी मिळणार सरसरकटला कधी पाणी म्हणून त्यांना तिकडनं ते भर काढले आम्ही नदीला पण आता काही काही ठिकाणी बॅरेंजेस करतो आम्ही केटी वेळेचं रुपांतर कार्यालय मध्ये करतोय हे महाराष्ट्रात केलेले आहे मी आता बीडचा पालकमंत्री तिथेही केलेलं आहे मांजराला लातूर मध्ये केलेलं आहे गोदावरीला नाथसागर पासून बाबरी बॅरेज पर्यंत अनेक ठिकाणी केलेले आहे तापी नदीवर केलेलं आहे त्या नद्या मोठ्या आहेत तिथं बॅरेज करायचं म्हटलं तर दोन दोन दो टीएमसी पाणी अडत अडीच अडीच टीएमसी खडक असलेलं पाणी अडत आपली नदी उथळ आहे आपल्या इथं एवढं पाणी अडणार नाही पण केटीव पेक्षा कितीतरी पटीने जास्त पाल तिचा आहे त्याही आपण स्टेप बाय स्टेप त्या ठिकाणी पुढे जाऊ कारण अजित पवारांना प्रतिनिधित्व करण्याची संधी देतात त्यावेळेस लोकप्रतिनिधी म्हणून तिथं सभागृहामध्ये बसून ज्यावेळेस कायदे करतो नियम करतो त्यावेळेस याही गोष्टीच डोळ्यासमोर ठेवून की पुढं माझ्या पुढच्या पिढीनं आमच्या पूर्वजांनी चुकीचं केलं

मी एखाद्याला सांगितलं खासदार करतो तर करतो मी एखाद्याला सांगितलं ह्याचा काटा काढतो तर मी एखाद्या सांगितलं याला पाडतो तर पाडतो पाडतो नाही त्याच्यामुळे मी तुमच्या कामा लक्ष घातलंय तुम्ही काळजी करू शकता